नमस्कार, MADHU'S KITCHENमध्ये आपलं स्वागत आहे.
आज बनवूया अंडी पालकचा रस्सा. तर त्यासाठी इथे एक पालक स्वच्छ धुवून चिरून घेतलेला आहे. दोन ते तीन टमाटे व्यवस्थित चिरून घेतलेले आहेत आणि एक वाटी तुरीची डाळ आहे. आपल्याला कुकरला हे सर्व साधारण तीन ते चार शिट्ट्यांना शिजवून घ्यायचे. आणि इथेही साधारण एक डझन अंडी मी घेतली आहेत. तर त्यासाठी लागणारा मसाला आपण बघून घेऊया. दोन इंच अद्रक, आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या, अर्धी वाटी सुक्या नारळाचे काप, फ्रेश अशी थोडीशी कोथिंबीर, एक छोटा कांदा चिरून घ्यायचा आहे. त्यानंतर आठ ते दहा हिरव्या मिरच्या, तिखट आपण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि गरम मसाल्यामध्ये एक टीस्पून जिरं, एक दालचिनीचा तुकडा, साधारण तीन ते चार लवंगा आणि पाच ते सात काळी मिरी आणि दोन तेजपत्ता. तर आपल्याला ह्या सर्व वस्तू डाळ आणि पालक शिजेपर्यंत वाटण करून घ्यायचे आहेत आणि अंडी व्यवस्थित सोलून घ्यायची आहेत. तर इथे अंड्याची सालं आपण काढून घेतलेली आहेत आणि डाळ पालक आपला छान शिजवून झालेला आहे. आपण व्यवस्थित घोटून घेऊया आणि याला फोडणी देऊया. आता आपण कढीपत्ता टाकलेला आहे आणि याच्यामध्ये कांदा परतून घेणार आहोत आणि लगेच त्याच्यामध्ये वाटणाचा मसाला टाकून त्याला तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहोत. आता यामध्ये हळद टाकून घेणार आहोत आणि हे वाटण परतून घ्यायचं आहे. अतिशय कमी वेळेमध्ये होणारी अशी पाककृती आहे. मसाला व्यवस्थित असा भाजून झालेला आहे, त्याला तेल सुटलेलं आहे. त्यामध्ये आपण शिजवलेली डाळ पालक टाकून देऊयात. व्यवस्थित त्याला आपल्याला मिसळून घ्यायचं आहे. छान असा याचा सुगंध येतो आणि याची कन्सिस्टन्सी तुम्हाला हवी तेवढी तुम्ही पातळ किंवा घट्ट ठेवू शकता. सहसा घट्टच असू द्यावी.
आता याला आपल्याला एक उकळी आली की मग अंड्याच्यामध्ये सोडून द्यायची. आता आपण एक एक अंडा यामध्ये व्यवस्थित सोडून देऊयात. अंडी पालकचा हा रस्सा फारच छान बनतो. तर हे व्यवस्थित घोटून घेऊया. तर ही रेसिपी तशी माझ्या आजीची आहे बरं का. आमच्या लहानपणी ती अशी आम्हाला करून देत असे. आज तुमच्यासमोर ती मी सांगितलेली इथे, तुम्ही एक वेळ नक्की करून बघा. जनरली आपण अंड्याचे रस्स्याचे जे सार पाहतो ते सहसा लाल वाटणाचे वगैरे असेल, असे ह्या वाटणातलं तुम्ही अतिशय उत्कृष्ट असं बनतं. याला आता एक उकळी येऊ देऊया आपण आणि मग गॅस बंद करूया. आपला अंडा पालकचा रस्सा खाण्यासाठी तयार.